नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत शेवग्याची भाजी, तेही मसाल्याची. तर ती कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी येथे शेवगा घेतलेला आहे, छान अशा या शेंगा घेतलेल्या आहे आणि आता याच्यासाठी मी मसाला बनवून घेणार आहे. तीन कांदे, एक टोमॅटो आणि अद्रक. शेंगा आपण आता वाफवून घेणार आहोत, त्यासाठी मसाला आपण तर मित्रांनो आपण मिक्सरला हा मसाला वाटण करून घेतलेला आहे. एकीकडे आपल्या शेंगा छान अशा वाफवल्या गेलेल्या आहे. आता मी गॅसवर कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि दुसरीकडे कढईमध्ये अद जिरे, मोहरी आणि आपला मसाला छान अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचा. यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने जिरे आणि चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि छान पद्धतीने मिक्स करत जायचं. तर मित्रांनो, आता यामध्ये मी बॉईल केलेल्या शेंगा ॲड करणार आहे. छान अशा फ्राय करून घ्यायच्या आणि क्वांटिटीनुसार तुमच्या गरम पाणी ॲड करायचं. तर अशा पद्धतीने तीन ते चार मी उकळी काढून घेणार आहे. तर तयार आहे मित्रांनो आपली शेव.